सकाळी जरा गंमतच झाली. मी रेडी झाले जिममध्ये जायला आणि ते खा आवरून खाली गेले ऑफिसमध्ये जायला आणि वर येऊन सांगितलं माझी स्कू तुझ्या स्कूटीची चावी दे, कारण माझी गाडी पंक्चर झाली. मी रेडी होऊन मला जिमला दांडी मारावी लागली. नंतर अंशूची आंघोळ झाली. अंशूला जरा सर्दी झाली, त्यामुळं आम्ही याचा धूर देतोय, ओव्याचा धूर देतोय. अंशूची आंघोळ झाली की मी लगेच आंघोळ करत असते. बाहेर येऊन पाहिलं तर आईने तिळाच्या भाकरी बनवल्या होत्या, कारण आज होती भुगी. तर आज भुगीसाठी आईने ही भाजी पण बनवली होती, मिक्स भाजी. त्यामध्ये भरपूर प्रकारचं वेगवेगळे हे जे शेतामध्ये असते ते सगळं टाकलेलं होतं, गाजरासहित सर्व होतं. आणि त्यानंतर घेतलं आम्ही जेवण करून आणि नंतर आईला जरा दाता दात आईचा दुखायला लागला, त्यामुळे आम्ही गेलो डॉक्टरकडे. दाताच्या दवाखान्याशेजारी सोनाराचं दुकान होतं, त्यामुळे आम्ही थोडीशी तिथं शॉप शॉपिंग केली. आणि घरी आल्यानंतर अंशू आणि आईची जरा मस्ती चालू होती. बघा कसा मस्ती करतोय आणि खेळतो आईसोबत. रात्री जेवणामध्ये आम्ही भाजी बनवली होती, त्यामुळे अंशूला सुद्धा पालकची भाजी दिली, कारण पालकमध्ये भरपूर प्रमाणा प्रमाणात प्रोटीन फायबर वगैरे असते, त्यामुळे आम्ही त्याला ब पालकची भाजी दिली रात्री. आक आई काय
अक्का अक्का म्हणतो का तू? काय म्हणतो?
काका
अक्का.
अंशू आता अक्का, काका, आत्या, तात्या असे वर्ड बोलायला लागलाय. आजच्यासाठी एवढंच. चला, गुड बाय.